कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील जवळपास सर्वच ग्रामीण भागात पंधरा ते वीस दिवस झाले पाऊस नसल्याने काही पेरलेल्या सोयाबीन आगात जमिनीमध्ये ओल नसल्याने माना टाकत आहेत, तर काही जमिनींमध्ये ओल नसल्याने बी जमिनीमध्ये आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणीचे संकट आले आहे. शेतकऱ्यांना दुबार पेरणीचे संकट, पुरेसा पावसाअभावी शेतकऱ्यांना पुन्हा पेरणी करावी लागण्याची शक्यता वर्तवली जाते, ज्यामुळे त्यांचा वेळ, पैसा आणि मेहनत वाया जाताना दिसत आहे. अनेक ठिकाणी पेरणीनंतर पुरेसा पाऊस न झाल्याने पिके उगवली नाहीत किंवा उगवूनही जळाली आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा पेरणी करावी लागणार आहे. यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट आले आहे. दुबार पेरणीसाठी पुन्हा बी बियाणे, खते आणि मशागतीचा खर्च लागणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट येऊ शकते. जवळपास पन्नास टक्के पेरण्या झाल्या आहेत आणि साठ टक्के पेरण्या ह्या पावसामुळे खोळंबल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्यावर दुबार पेरणीचे संकट आले. शेतकऱ्यांना शासनाने किमान खत, बी बियाणे उपलब्ध करून द्यावे, अन्यथा शेतकऱ्यांवर आर्थिक संकट निर्माण झाल्याने शेतकरी वर्ग मोठ्या संकटात पडला आहे. शेतकऱ्यांची शेतकऱ्यांवर आलेल्या नैसर्गिक संकटांचा तोंड बाहेर पाडण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांना खत आणि बियाणे उपलब्ध करून द्यावे आणि कोणतेही आट न लावता शेतकऱ्यांना वाटप करावे, अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने युवक राष्ट्रवादीचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नवयुवक गोपाल आखाडे यांनी केली आहे. अनेक शेतकऱ्यांनी बँकेकडून किंवा खाजगी सावकाराकडून कर्ज घेतले. एकीकडे मालाला भाव नाही आणि दुसरीकडे शासनाने शेतकऱ्यांची दिशाभूल केली आहे. आम्ही तुमची कर्जमाफी करू, मतदान घेण्यासाठी सामान्य अडाणी शेतकऱ्यांना फसवणूक करून मतदान करा, आम्ही तुमची कर्जमाफी करू, मात्र भाव नाही, कर्जमाफी नाही. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांच्या हाती गाजर दाखवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारने तातडीने मदत करणे आवश्यक आहे.
निसर्गाच्या लहरीपणामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे. हे संकट म्हणजे दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. मेहकर तालुक्याचा जर आपण एकत्र विचार केला तर जवळपास चाळीस टक्क्याच्या वरती शेतकरी पेरणी केलेली आहे. आता कुठं निघलं कुठं निघलं नाही, शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत आलेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे काय एकंदरीत स्थिती आहे सध्या तरी. अ, पेरणी दुबार पेरणी संकट आहे की नाही, अ, काय वाटतंय, काय सांगाल, कशा पद्धतीने पेरणी झालेली, काय
अ, सदरील आता मेहकर तालुक्याचा विचार केला तर जवळपास शंभर टक्क्यापैकी चाळीस टक्क्यापर्यंत या ठिकाणी पेरा झालेला आहे आणि सदरील या पाण्याने जी तडी मारलेली आहे त्या पाण्याने तडी मारल्यामुळं या ठिकाणचा जो काही पेरा झालेला पूर्णपणे दुबार पेरणी झालेला आहे आणि शेतकऱ्यांचा एकीकडे बी बियाण्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि अशातच अशा बी बियाणे घेऊन जर पेरणी करायची तर शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. आणि आधी सरकार एक तर कर्जमाफी करत नाही आहे, त्यामध्ये जर असे दुष्काळाचे आणखीन जर संकट आले तर शेतकरी अतिशय मेटाकुटीला येऊन प- शेतकऱ्यांना प- कर्जमाफी आणि अ, शेवटी आत्महत्या केल्याशिवाय कुठेही पर्याय उरणार नाही. आणि याच दृष्टिकोनातून तुम्हाला शेत सरकारला सांगायचं आहे की उप मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे, उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांना एक तर मदत जाहीर करा किंवा बुवा बी बियाणे मोफत अ, शेतकऱ्यांना देण्यात यावे, जेणेकरून शेतकऱ्यांचा दु- दुबारची पेरणी ही चांगल्या प्रकारे होऊ शकेल.
काय मागणी राहील आपली?
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी बी बियाणे मोफत देण्यात यावे, त्याचप्रमाणे खतं यांचे भावसुद्धा अ, कमी करून त्यांना सबसिडी देण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्यांची पेरणी चांगली होईल आणि पुढचं वर्ष सुकर जाईल.
नक्कीच. अ, आपण अ, की कधी पेरलं, काय वाटते, डबल पेरण्याचे अ, आहे का संकट?
हो ना, डबल पेराच लागते नाही डबल. हां, सरकारनं तर कर्जमाफी द्यायला पाहिजे, दुसरा पर्यायच नाही. कारण की एक शंभर रुपये किलोचं सोयाबीनचं बी आणून पेरलेलं आहे, एकशे स एक सतराशे तीस रुपये चाळीस रुपये थैली बॅगची एक आहे. मागच्या वर्षीपेक्षा तीनशे रुपये दोनशे रुपये बॅगला पैसे वाढले.
किती एकर शेती तुमच्याकडे?
आपल्याकडे पंधरा एकर शेती. पूर्ण हा, पूर्ण पेरले टोटल आणि पूर्ण डबल पेरला.
पूर्ण पेरली का? काय मागणी राहील शेतकऱ्याची, एक शेतकरी म्हणून सरकारकडे?
एक तर प- सुरुवातीला सरकार तर आता ताबडतोब तर कर्जमाफी करणारच नाही, तर त्याच्यासाठी त्यानं आपल्याला बियाणं आणि खत हे द्यायला पाहिजे, मोफत द्यायला पाहिजे.
मोफत द्यायला पाहिजे. नक्कीच. तर आपण बघितलं की शेतकऱ्यांची दुबार पेरण्याची आता तयारी चालवली आहे, चालू झालेली आहे आणि शेतकऱ्यांची मागणी अशी आहे शासनाकडे की किमान खत आणि बियाणे तरी शासनाने आम्हाला पुरवावं. खरंच निसर्गाच्या लहरीपणामुळे पुन्हा एकदा शेतकरी अडचणीत आल्याचा आपल्याला बुलढाणा जिल्ह्यात या दिसून येत आहे.
पुन्हा काही शेतकऱ्याला भेटते आणि काही शेतकऱ्याला भेटत नाही, हे पण बरोबर आहे. हा.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.